ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मी अमर गायकवाड, एक सामाजिक कार्यकर्ता, सातारा नगरपालिकेचा माजी नगरसेवक आहे. सातारा जिल्ह्यामधील विविध सामाजिक सांस्कृतिक संघटनामध्ये मी काम करत आहे. या काम करण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्या आठ एकशे आठ वर्षाच्या त्यागाचं फलित सक्रिय होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. साताऱ्यामध्ये अनेक प्रश्न होते, ते आम्ही चळवळीच्या माध्यमातून मार्गी लावलेले आहेत. परंतु खेदानं आणि दुर्दैवानं सांगावं लागतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईची समाधी साताऱ्यामध्ये आहे आणि ती समाधीचं काम अर्धवट आहे, पूर्णवट होत नाही. आणि हे काम पूर्ण होण्यासाठी सन्माननीय खासदारांनी आणि शासनानं यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घालायला पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे. बाबासाहेबांचा शिक्षण साताऱ्यामध्ये गेलेलं आहे. बाबासाहेबांचं बालपण पहिली ते चौथीपर्यंत साताऱ्यामध्ये गेलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या आईचं दुःख निधन झालं आणि बाबासाहेबांच्या आईचं समाधी सदर बाजार येथे आहे. परंतु त्या सदर बाजार समाधीकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि आज गेले चार वर्ष झालं ती समाधी अर्धवट बांधकामामध्ये पडून आहे. त्या समाधीचं काम लवकरात लवकर शासनानं करून घ्यावं अथवा शासनाने जी संस्था आहे त्या संस्थेला मदत करावी आणि ते त्याच्याकडून काम पूर्ण करून घ्यावे अशी आमची पूर्ण मागणी आहे. दुसरा विषय असा की क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले उर्फ तात्यासाहेब यांची कुळभूमी कटगुण आहे, साताऱ्यामध्ये आहे. या महात्मा ज्योतिबा फुल्यांचा पूर्णाकृती पुतळा सातारा शहरामध्ये बसावा अशी इथल्या तमाम बहुजन कार्यकर्त्यांची, चळवळीतल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. महात्मा फुलेंच्या पुतळ्याबरोबरच राजश्री छत्रपती शाहूजी महाराज करवीर संस्थान यांचाही पूर्णाकृती पुतळा साताऱ्यामध्ये बसावा आणि हा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बागेमध्ये एका ठिकाणी पुतळे बसावेत, म्हणजे फुले शाहू आंबेडकर एकत्र पुतळा बसला जाईल आणि संरक्षणाची काही काळजी राहणार नाही. तिसरा विषय आहे जो अत्यंत महत्त्वाचा की बहुजन समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिवंगत खासदार कांशीरामजीने यांच्या हस्ते फुले शाहू आंबेडकर साहित्य सदनाचं उद्घाटन मी नगरसेवक असताना दोन हजार चारमध्ये केलं होतं. या कार्यक्रमाला माजी न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटील होते.
आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजेंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्यामुळेच हे उद्घाटनाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. या लायब्ररीचं आज अथात नुकसान झालेलं आहे. लायब्ररी पडगळे झालेली आहे, लायब्ररी गळती. लायब्ररीला दिवंगत सिने अभिनेते, सामाजिक कार्यकर्ते निळू फुले यांची दुर्मिळ कादंबऱ्या, पुस्तके त्या लायब्ररीला भेट दिलेली आहेत. ती लायब्ररी चालवायला द्यावी अथवा नगरपालिकेनं चालवावी अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे. या मागणीबरोबरच सध्याच्या वातावरणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातारा हा शिवरायांच्या छत्रपतींचा वारसा आहे आणि सातारा शहरातील सर्व नागरिक सुज्ञानी शहाणे आहेत की ते दोन्ही राजांना शिवाजी महाराजांचे वारसदार म्हणून एकाला खासदार दुसऱ्याला आमदार करतात आणि एक चांगला पायंडा त्यांनी पाडलेला आहे. उदयनराजे माझे मित्र आहेत, मैत्री वेगळी, राजकारण वेगळं. उदयनराजे त्यांच्या राजकीय सोयीसाठी विविध पक्षांमध्ये गेले असतील, शिवसेनेमध्ये असतील, भाजपमध्ये गेले असतील, राष्ट्रवादीमध्ये गेले असतील, पण आम्ही चळवळ म्हणून त्यांच्या कुठल्याही पक्षात गेलेलो नाही. पण उदय महाराज माझे खास चांगले जवळचे मित्र आहेत. मला जाणवतंय, आठवतंय की भीम माझगावकर माळ झोपडपट्टी जो विषय होता ते अतिक्रमण काढण्यासाठी इथलं शासन प्रशासन, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी जाऊन ते काढत असताना उदयनराजे स्वतः बुलडोजरच्या समोर उभं राहिले की हे झोपडपट्टीचं अतिक्रमण काढता कामा नये, यांचं पुनर्वसन करा अशी त्यांनी मागणी केली. ते पाडून दिलं नाही. ते फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. इथल्या पारधी समाजापासून कुठल्याही बहुजन समाजातल्या कार्यकर्त्यांनी महाराजांना कधीही कुठे भेटावं, महाराज प्रत्येकांना वेळ देतात, प्रत्येकाचं काम असताना विचारून काम करतात. आमची भूमिका हेच आहे की सध्या इथल्या असणारा बेरोजगार जो समाज आहे त्यातले युवक शाळा शिकतात आणि नोकरीला शिरवळ, पुणे, मुंबईला जातात. मग साताऱ्यातल्या लोकांचं फक्त पेन्शन गाव म्हणूनच ठेवायचं का? तर इथल्या सन्माननीय खासदारांनी, उमेदवारांनी जास्तीत जास्त विकास होण्यासाठी साताऱ्यामध्ये किमान चांगल्या कंपन्या एम I D सीमध्ये आणाव्यात अशी त्यांना आग्रहाची विनंती आहे. दरम्यानच्या काळामध्ये खासदार उदयनराजेंनी आजी आणि माजी नगरसेवकाच्या सर्वच माजी नगरसेवकांचा मेळावा हॉटेल लेकव्ह्यू येथे घेतला होता. मी सातारा नगरपालिकेचा गेले पंधरा वर्ष नगरसेवक असताना, माजी नगरसेवक असल्यामुळं मलाही त्या मेळाव्याचं निमंत्रण दिलं होतं. मी त्या स्टेजवर गेलो. गेल्यानंतर मी स्पष्टपणे भूमिका मांडली की मी भाजपचा कार्यकर्ता नाही आहे, कुठल्याही प्रकारचं टेंडर किंवा कुठलाही सुविधा मी खासदार साहेबांकडून घेतलेली नाही आहे किंवा आम्हाला मिळालेली नाही, तरीसुद्धा आम्ही भाजपला मतदान का करायचं? आज सरळ आणि स्टेट थेट प्रश्न विचारून आम्ही फक्त महाराजांच्यावर प्रेम करणारी माणसं आहोत. महाराजांच्यावर प्रेम करत असल्यामुळं महाराजांना आम्ही मदत करतो एन के मार्गाने. हा विषय ज्या वेळेला दलित पॅंथरच्या आमच्या अध्यक्षांच्याकडे गेला, त्यांनी केवळ मी भाजपच्या स्टेजवर गेलो आणि विचारधारा मांडण्याचा प्रयत्न केला म्हणून माझी दलित पॅंथर या संघटनेतून मला काढलं गेलं. असाच प्रकार पाठीमागे मी बहुजन समाज पक्षाचा कार्यकर्ता असताना केवळ उदयनराजेंचं काम करतोय असा माझा आरोप ठेवून मला बहुजन समाज पार्टीतून काढलं. म्हणजे मी सामाजिक काम पाच वर्ष करायचं आणि निवडणुका आल्या की उदयनराजेंच्या प्रेमामुळं पुन्हा त्या संघटनेतून मला काढलं जातं. काय हरकत नाही, मी सामाजिक काम करणारा कार्यकर्ता आहे, सांस्कृतिक कार्यक्रम करतो, बहुजनांची सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवण्याचं काम मी करीत आहे आणि साताऱ्यातल्या विविध सामाजिक कामासाठी मी सतत अग्रेसर राहील. इथं असणारा भिमाई स्मारकाचा प्रश्न तात्काळ जर मिटवला नाही आहे, लायब्ररीचं काम जर सुरू केलं नाही आहे, तर ह्या निवडणुकानंतर सनदशीर मार्गानं, कायदेशीर मार्गानं आंदोलनात्मक हा कार्यक्रम हा मार्ग आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. भिमाई स्मारकाचं काम पूर्ण करणे, महात्मा फुले आणि शाहू महाराजांचा पुतळा साताऱ्यात उभा राहणे आणि लायब्ररीचं काम पूर्ववत सुरू करून लायब्ररी सुरू करणे हे काम केवळ खासदार असल्यामुळं आणि त्यांना सगळ्या विषयाची जाण असल्यामुळं उदयनराजेच करू शकतात. हे त्यांना सांगण्यासाठीच त्या स्टेजवर मी गेलो होतो आणि त्यांच्याकडून हे काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माझी आहे.